नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पंढरपुरातील बोधिवृक्षास पूज्यभंते विनाचार्यजी यांच्या हस्ते जलसिंचन. भाद्रपद पौर्णिमेच्या पावन धम्म इतिहासाचे औचित्य साधत बुद्धगयेतील महाबोधी विहारमुक्ती आंदोलक पूज्य भंते विनाचार्यजी आणि त्यांच्या भिक्खूसंघाच्या धम्मध्वज पदयात्रेचे सम्यक क्रांती मंच यांच्याकडून स्वागत करण्यात आले. यावेळी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलक पूज्य भंते विनाचार्यजी आणि त्यांच्या भिक्खूसंघ यांच्या शुभहस्ते पंढरपूर नगर परिषद प्रस्तावित बुद्धभूमीवरील बोधिवृक्षास जलसिंचन करून धम्मध्वजास वंदन करण्यात आले. या प्रसंगी पूज्य भंते विनाचार्यजी आणि या बोधिवृक्षाचे आध्यात्मिक महत्त्व विशद करून या पवित्र ठिकाणी मी आणि माझा भिक्खू संघ पुन्हा पुन्हा येऊ असे सांगितले. पुढे बोलताना त्यांनी या बुद्धभूमीच्या निर्माणासाठी 13 वर्षांच्या सततच्या प्रयत्नांसाठी पंढरपूर नगर परिषदेस धन्यवाद दिले. या प्रसंगी सम्यक क्रांती मंचचे संस्थापक सिद्धार्थ जाधव, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र शेवडे, सचिव स्वप्नील गायकवाड, प्रशांत लोंढे, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट कीर्तिपाल सरवगोळ, रिपाईचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष सोमनाथ भोसले, ज्येष्ठ बौद्धाचार्य विलास जगधने सर, मानवतावादी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक राजेंद्र नागटिळक, रिपाई ज्येष्ठ उपासिका बेबीनंदा सरवगोड, स्नेहल जाधव, पौर्णिमा जाधव, ॲडव्होकेट सगुणा सरवगोड, ज्योत्स्ना सरवगोड, प्राध्यापक सुरेखा भालेराव नागटिळक, उपासिका सुजाता भोसले, मीरा भोरकडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती समितीचे कार्याध्यक्ष योगेश जाधव, इंजिनियर मनोज सावंत, इंजिनियर सार्थक लोंढे, राजन गायकवाड, सुभाष सातपुते, राजरत्न भोरकडे, कार्तिक ढवळे आदी मान्यवर आणि उपासक उपासिका बहुसंख्येने उपस्थित होते.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.